मिळाला पाहिजे ही यांची मागणी आहे आणि यांना कायमस्वरूपी रोजगार देण्यासाठी शासनानं निर्णय घ्यावा यासाठी समर्थन देणारं पत्र आपण याच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं घ्यायचं आहे.
बोला बोला मुलांनो, तुम्ही आणसाल का आमदार आमदार महोदयांचं समर्थनाचं पत्र किंवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांना रोजगार देण्या.
हा, नंदुरबार नंदुरबारचा म्हणतोय मी घेतो, नंदुरबारचा म्हणतोय मी घेतो.
हा निवृत्ती दादा म्हणतो मी. हो, कौशल्य दादा मस्त पोरं तयार आहेत.
नाही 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 दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामधून आपणाला या आमदारांचे समर्थन पत्र चार दिवसामध्ये गोळा करतो, असे या आमदारांचे समर्थन पत्र गोळा करायचं आहे आणि या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं समर्थन पत्र घेऊन आपणाला मुख्यमंत्र्याकडे, माननीय राज्यपालाकडे, माननीय राष्ट्रपतीकडे, माननीय आपले मुख्य आपलं पंतप्रधान महोदयाकडे.
हा. हा. हो. विधानसभेच्या. हो, देवेंद्र.
अरे दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक म्हणतात आमदार की या प्रशिक्षणार्थ्याला कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे.
हो. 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 बरोबर, बरोबर.
हो का, नांदेडचा म्हणतो घेतो, यवतमाळचा म्हणतो मी घेतो, जालन्याचा म्हणतो मी घेतो, बुलढाण्याचा म्हणतो मी घेतो, परभणीचा म्हणतो मी घेतो. या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं खूप खूप धन्यवाद. साकोलीमधून नाना भाऊचा आम्ही घेतो, सोलापूरमधून घेतो, मॅटर टाका, मॅटर लगेच टाकू आपण. गड गडचिरोलीचा म्हणतो मी घेतो. पाटील साहेब विदर्भांचे आहेत, त्यांनी नागपूरला आंदोलन करावे आणि तुकाराम बाबा यांनी मुंबईला दोघांनी मिळून सरकारला दे धक्का.
हं.
ठीक आहे, ओके, thank you. Jalgaon Chopra मी घेतो. ज्यांनी ज्यांनी आता हे सांगितलं आहे, निलंग्याचं मी घेतो, एम एल ए रवी राणाचं मी घेतो, धुळे या ठिकाणचं हे सगळ्या गोष्टी, वाशिमचं मी घेतो. आणखी सर्व प्रशिक्षणार्थ्यांनो बोला फटफट फटफट या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्यांनी. आणि चार दिवसामध्ये आपणाला ह्या आम-, आमदारांचं प-, पत्र घेऊन आपणाला एक प्रशिक्षणार्थी आणि त्यासोबत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार म्हणतात की या बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे आणि या राज्याचा मुख्यमंत्री म्हणतोय की आम्ही रोजगार देणार नाही. याविषयी पण आपण हायकोर्टामध्ये कॅवेट दाखल करू शकतो.
बरोबर.
लक्षात आलं का सर?
हो, कॅव्हेट दाखल करू शकतो.
वेगवेगळे राष्ट्रपतींना आपण हे पत्राचा गठ्ठा नेऊन देऊ, राज्यपालांना देऊ, पंतप्रधानांना देऊ, मुख्यमंत्र्याला देऊ.
हो. हो. बिलकुल. हो.
आणखी याच्यामध्ये व आंदोलनाचा टप्पा दिल्ली गाठायचंय का ते पण सांगा.
आझाद मैदान आपले हे.
जंतर मंतर.
जंतर मंतर. दिल्ली गाठायचं असलं तर दिल्ली पण गाठू. हे पर्याय तुम्हाला मी मोकळे देतोय सर्व प्रशिक्षणार्थी भावांनो.
जंतर मंतर.
पण अगोदर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचे पत्र आपणाला चार दिवसामध्ये आपणाला जमा करायचं आहे. त्यासोबतच आंदोलनाची रूपरेषा पण आपणाला ठरवायची आहे.
हो.
मग हे सगळं होण्यासाठी एकदा थोडस नेतृत्वानं एकत्र बसून ठरवलं पाहिजे.
हो.
त्यामुळं या पाच नेतृत्वाला एकत्र आणण्याची जबाबदारी कोण घेत आहे हेही तितकंच महत्वाचं आहे. आजच्या तारखेमध्ये हा विषय झाल्यानंतर ह्या पाच नेतृत्वाला कॉन्फरन्स कॉलवर किंवा या कशा पद्धतीनं ह्याच्यावर गुगल मीटिंगवर एकत्र आणता येते. महेश सर, तुम्ही घ्या ही जबाबदारी. तुमचा आवाज येईना गेलाय
घेतो ना साहेब.
मग काही हालचाल दिसत नाही.
तुमचा आदेश सर आप.
हे सहा पाच सहा नेतृत्व जे काही आहेत त्या सहा नेतृत्वांना एकत्र आणण्याची जबाबदारी घ्या ना तुम्ही. कारण अं, आम्ही चार पाच नेतृत्व तर एकत्र आहोत. राहिलाय तुकाराम महाराजाचा विषय. त्यांना जर प्रशिक्षणार्थ्यांचं हित जर लक्षात घेऊन जर त्यांचंही लक्ष काय आहे प्रशिक्षणार्थ्यांचं हित, मग एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी चर्चेला आणायला काय हरकत आहे? त्यांचा मीडियावर पगडा आहे, आमचा मीडियावर थोडा पगडा कमी आहे. मुंबईमधल्या मीडियावर पगडा आणण्यासाठीच काय धोरण असेल ते पण आपल्याला याविषयी जरा थोडस विचार करावा लागेल. कारण पन्नास मीडियाचे लोक असताना एकही न्यूजला बातमी लागली नाही, या गोष्टीचा विचार आपल्याला.